नमस्कार मित्रांनो, Marathi Sakshi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की ठरलंतरमग मालिकेने एक मोठी बातमी दिली आहे. तर ती बातमी काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, आता आपल्याला ठरलंतरमग मालिकेत दाखवण्यात येणार आहे की फायनली आता मधुभाऊंची विलास मर्डर या केसमधून पूर्णतः सुटका होणार आहे आणि साक्षीला कायमची जेल होणार आहे किंवा फाशीही होऊ शकते आणि हे आपल्याला शेवटच्या तीस दिवसात पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, माझ्या मते आता ठरलंतरमग मालिका ही एक नवीन वळण घेईल. आता जेव्हा मधुभाऊ हे या केसमधून सुटतील तर लवकरच प्रियाचंही सत्य हे समोर येईल व मग आपल्या सायलीला तिची प्रतिमा आत्या ही तिची आत्या नसून ती तिची आई आहे ही माहिती तिला लवकरच कळेल. तर तुम्हाला काय वाटतं की जेव्हा प्रियाचं सत्य कळेल तेव्हा तिला कोणती शिक्षा होईल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.